आज आपण या व्हिडिओमध्ये उद्या एक तारखेपासून चार महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर होऊ शकतो. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा आजचा शेवटचा दिवस. उद्यापासून म्हणजेच शनिवारपासून आर्थिक वर्षातील शेवटचा महिना म्हणजेच मार्च महिना सुरू होईल. मार्च महिन्याच्या सुरुवातीला अनेक दैनंदिन घडामोडी संबंधित नियम बदलले जाणार आहेत. या बदलांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया उद्यापासून म्हणजे शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस पासून काय होणार आहे महत्त्वाचे बदल. नंबर एक, तुम्ही म्युच्युअल फंड किंवा सिप मध्ये गुंतवणूक करत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. सेबीने म्युच्युअल फंड आणि खात्यांशी संबंधित नियमांमध्ये मोठा बदल केला आहे. गुंतवणूकदाराच्या आजारपणात किंवा मृत्यूनंतर पैशांचे व्यवस्थापन नीट करण्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे व तसेच नवीन मार्गदर्शक तत्वानुसार गुंतवणूकदारांना आता त्यांच्या नामांकित म्हणजे नॉमिनीबद्दल अधिक माहिती द्यावी लागेल. यामध्ये नामनिर्देशित व्यक्तीचे पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स क्रमांक किंवा आधार कार्ड क्रमांकाचे शेवटचे चार अंक यासारख्या आवश्यक तपशिलाचा समावेश आहे. हा नवीन नियम उद्या एक मार्च पासून लागू होणार आहे. नंबर दोन, एफ डीच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार. जर तुम्ही कष्टाने कमावलेले पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी मुदत ठेव म्हणजेच एफ डी मध्ये गुंतवणूक करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे. मार्च दोन हजार पंचवीस पासून बँकांनी एफ डी वरील व्याजदरात काही बदल केले आहेत. हे नवीन नियम केवळ तुमच्या रिटर्नवरच परिणाम करू शकत नाही, तर तुमच्या टॅक्स म्हणजे कर आणि पैसे काढण्याच्या पद्धतीवर देखील परिणाम करू शकतात. मार्च दोन हजार पंचवीस पासून बँकांनी एफ डी वरील व्याजदरात बदल केले आहेत. व्याजदर वाढू किंवा कमी होऊ शकतात. आता बँका आपल्या तरलता आणि आर्थिक गरजानुसार व्याजदरांमध्ये लवचिकता ठेवू शकतात. विशेष ज्यांनी पाच वर्ष किंवा त्यापेक्षा कमी कालावधीसाठी एफ डी केली आहे त्यांच्यावर नवीन दरांचा परिणाम होऊ शकतो. नंबर तीन, घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. सरकारी इंधन कंपन्या I O C L, Indian Oil Corporation Limited, B P C L, Bharat Petroleum Corporation Limited आणि H P C L, Hindustan Petroleum Corporation Limited या कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या तारखेला म्हणजे एक तारखेला घरगुती व कमर्शियल गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. उद्या शनिवार एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी देखील सरकारी इंधन कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार एक मार्च रोजी गॅसच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. आता नंबर चार, सर्व छोट्या बचत खातेदारांसाठी मोठी महत्त्वाची बातमी. आता छोट्या बचत योजनांसाठी आधार कार्ड अनिवार्य करण्यात आले आहे. म्हणजेच सरकारकडून आधार कार्ड आता बंधनकारक करण्यात आले आहे. जसे की पी पी एफ, सुकन्या समृद्धी योजना, एस एस वाय तसेच पोस्ट ऑफिसच्या योजना इत्यादीसाठी आता आधार कार्डची माहिती देणे आवश्यक आहे. जर का या खात्यांशी आधार लिंक केले नाही तर ही खाती गोठवली जाऊ शकतात, म्हणजे ही खाती बंद देखील केली जाऊ शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.